श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, ज्यांच्या खात्यावर पैसे आले नाहीत त्यांच्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी. त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींचा तिसरा हप्ता कधी येणार आहे याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. त्याचप्रमाणे चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा अशा सर्व अपडेटसाठी. या ठिकाणी तुम्हाला सरकारी शिष्यवृत्ती, विद्यार्थी शिष्यवृत्ती, त्याचप्रमाणे सरकारी नोकरी आणि सरकारी योजना या सर्वांचा तपशील मिळेल. त्याचप्रमाणे पीडीएफ फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा आणि हे सर्व फॉर्म भरण्यासाठी Nana foundation dot in Nana foundation dot in या वेबसाईटला गुगलवर सर्च करा. तर बघा लाडक्या बहिणींनो, आज सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. लाडक्या बहीण योजना जो चालू आहे महाराष्ट्रात, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेली आहे. त्याचा सर्वात मोठा कार्यक्रम हा नागपूरमध्ये होणार आहे. पहिला राज्यस्तरीय कार्यक्रम हा पुण्यामध्ये झाला होता. आज दुपारी दीड वाजता हा कार्यक्रम शुभारंभ होणार आहे. या कार्यक्रमाच्या वेळेस मंत्री आदिती तटकरे तसेच प्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार आहेत. परंतु यात लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे ज्या महिलांनी किंवा माता भगिनींनी ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरले होते त्यांचे पैसे आज एकतीस ऑगस्टला वितरित होणार आहेत. दुपारी दीड वाजता त्या ऑनलाईन कार्यक्रमाचं आयोजन आहे, त्यामुळे ते दीड वाजता हप्ता पूर्ण जेवढे राज्यात जेवढ्या महिलांनी या महिन्यात पंचवीस लाख महिलांनी फॉर्म भरले सर्वांना वितरित होणार आहे. त्याचप्रमाणे जुलै महिन्यात ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाला होता परंतु पैसे आले नव्हते अशा महिलांना देखील आज गुड न्यूज भेटण्याची शक्यता आहे. त्यामुळे काळजी करू नका. तुमचं आधार लिंक असेल, सीडिंग ओके असेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. दुपारी दीड वाजता ठीक हा कार्यक्रम सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक आनंदाची बातमी दिलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की काल ते नाशिकमध्ये बोलत असताना जर जनतेने मला साथ दिली तर ही लाडकी बहीण योजनेची जी रक्कम आहे दीड हजार ती वाढवून टप्प्याटप्प्याने वाढवून तीन हजार रुपयापर्यंत केली जाईल, अशा प्रकारची एक महत्वाची अपडेट त्यांनी दिलेली आहे. त्याचप्रमाणे आणखीन एक महत्वाची अपडेट आपल्या समोर येत आहे. जामसिंग गिरासे जे बाल कल्याण विभागाचे अधिकारी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींनी जर तुमचं फॉर्म स्टेटस चेक करावे, डिसअप्रूव्ह होत असेल तर ते परत रिसबमिट करावे आणि रिजेक्ट झाला असेल तर परत तो फॉर्म भरावा, अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. आणि जवळपास एक करोड आठ लाख महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, त्यांना हप्ता देखील मिळालेला आहे, अशा प्रकारची माहिती खुद मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी आज एकतीस ऑगस्ट आज सर्वांच्या खात्यावर पैसे येणार आहेत, काळजी करू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना फायदा होईल. दीड वाजता हा कार्यक्रम आहे, दीड वाजता ऑनलाईन उद्घाटन दरम्यान तुम्हाला पैसे वाटप होणार आहेत. तर तुमच्या खात्यावर पैसे आलेत का कमेंट करा आणि पैसे आले नसतील तर फॉर्म कधी भरला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.